हॅलो नमस्कार. तर आज आपण लिंबू सरबतचं प्रीमिक्स बनवणार आहोत आणि तेही कोणतंही प्रिझर्वेटिव्ह यूज न करता अगदी 3 महिने आरामात टिकणारं आणि आपल्याला जेव्हा गरज लागते तेव्हा अगदी अर्ध्या मिनिटात ते लिंबू सरबत रेडी होतो. तर मी प्रिया, मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर प्रीमिक्स बनवण्यासाठी आपल्याला इथे 1 कप मी इथे लिंबाचा रस काढून घेतला आहे आणि त्याच कपाने मी बरोबर 3 कप इथे मी साखर घेतली आहे. तुम्ही साखरेची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. आता आपल्याला ही साखर जी आहे ती मेल्ट करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे एक कढाई घेतली आहे. आता त्यामध्ये आपण ही सगळी साखर घालून घेऊयात आणि ज्या कपाने आपण साखर घेतली होती त्याच कपाने आपल्याला इथे आता 1.5 कप पाणी घ्यायचं आहे. म्हणजे आपण 3 कप साखर घेतली होती त्यासाठी आपल्याला इथे 1.5 कप त्याच्या अर्धा पाणी घ्यायचं आहे. आता साखर आपल्याला मीडियम फ्लेमवरती विरघळेपर्यंत हलवून घ्यायची आहे आणि साखर एकदा का विरघळली की आपल्याला गॅस स्लो करून त्याचा एक तरी पाक बनवायचा आहे. जसं आपण रव्याच्या लाडूला करतो तसं हलकंसं चिकट आपल्याला इथे हे साखरेचं पाणी करून घ्यायचं आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आली आहे आणि हे आपल्याला पाणी मीडियम टू लो फ्लेमवरती मस्त असं थोडं कमी करून घ्यायचं आहे, थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे आणि मध्ये मध्ये हलवतसुद्धा राहायचं आहे. तर हे बघा, आपलं पाणी इथे हलकंसं थोडंसं कमी झालं आहे. तर आपण चेक करूया तार येते का ती. तर इथे मी थोडंसं पाणी घेते आहे आणि अशा प्रकारे आपल्याला तार येते का बोटाने बघायचं आहे. तर इथे अजून तार येत नाही आहे, म्हणजे आपलं अजून मिश्रण तयार नाही आहे. अजून आपल्याला काही वेळ हे ढवळून घ्यायला लागेल. तर हे बघा, आपलं पाणी अजून कमी झालं आहे. आता पुन्हा आपण चेक करून बघूयात. तर ही बघा तार बनते आहे, तुम्ही बघू शकता. तर आता इथे आपलं साखरेचं जे पाक आहे ते रेडी झालं आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये जो लिंबाचा रस आपण काढून ठेवला होता तो घालून घेऊयात. आता ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता आपल्याला घालायचा आहे जिरा. तर जिरा मी इथे कुटून घेतला आहे. जिऱ्याची भाजलेली पूड टाकायची नाही, नाहीतर तुमच्या सरबतची पूर्ण टेस्ट चेंज होईल. त्यामुळे आपल्याला भाजलेल्या जिऱ्याची पूड न घेता अक्का जिरा किंवा ते कुटून तुम्ही घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला काळा मीठसुद्धा घालायचं आहे, त्याने सुद्धा खूप छान चव येते सरबतला आपल्या. आता हे व्यवस्थित असं मिश्रण आपण मिक्स करून घेऊयात. आता आपण एक उकळी येईपर्यंत हे मिश्रण ढवळत राहायचं आहे, म्हणजे जिऱ्याचा जो फ्लेवर आहे तो छान असा उतरेल त्या सरबतमध्ये.
आणि हा प्रीमिक्स आरामात 3 ते 4 महिने टिकतो, त्यामुळे उन्हाळा कडकडीत येण्याच्या आधीच तुम्ही हा प्रीमिक्स बनवून ठेवा, म्हणजे आयत्या वेळी अगदी अर्ध्या मिनिटामध्ये हा सरबत आपला रेडी होतो. फक्त पाणी टाकून मिक्स करायचं, काही जास्त वेळ लागत नाही. तर हे बघा, इथे आपलं मस्त अशी उकळी आली आहे आणि आता आपल्याला गॅस बंद करायचे आहे आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर आपलं मिश्रण थंड झालं आहे, आता ते गाळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे एक बोल आणि गाळणी घेतली आहे, ते गाळून घेऊयात. आणि इथे सगळं आपल्याला सुकं असं व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. अजिबात पाण्याचा अंश नाही पाहिजे आपल्याला, कारण की आपल्याला जास्त काळ टिकवायचं आहे हे प्रीमिक्स. तर हे बघा, आपल्या इथे ओतून झाला आहे, मस्त असा दाटसरपणा आला आहे. आणि हे प्रीमिक्स तुम्ही एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये किंवा प्लास्टिकच्या बॉटलमध्ये स्टोअर करू शकता. आरामात 2 ते 3 महिने फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता. तर हे बघा, आपलं प्रीमिक्स इथे रेडी झाला आहे. आता आपण याचा सरबत कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर आपण 2 प्रकारे सरबत करून बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया लगेच. तर सरबत बनवण्यासाठी इथे मी एक काचेचा ग्लास घेतला आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला पहिलं हे प्रीमिक्स घालून घ्यायचं आहे. तर या ग्लासच्या हिशोबाने मी इथे 4 ते 5 चमच प्रीमिक्स घालून घेणार आहे. तर प्रीमिक्सची सुद्धा क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे माझं प्रीमिक्स आता घालून झालं आहे. आता त्यामध्ये आपण काही बर्फाचे तुकडे घालणार आहोत आणि फ्लेवरसाठी आपण इथे पुदिन्याचे पानं तोडून घालणार आहोत. हे ऑप्शनल आहेत, तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. असं साधंसुद्धा ते खूप छान टेस्टी लागतो एकदम सरबत. आणि यामध्ये आता आपल्याला आवडीनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून ते एका स्पूनने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला पुदिना फ्लेवरवाला सरबत रेडी झाला आहे. आता आपण पुढचा दुसरा प्रकार बघूयात. तर इथे मी एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे, अर्धी वाटी, आणि त्याच्यामध्ये आता आपण तुळशीचं बीज घालून घेणार आहोत, ज्याला आपण सब्जा बोलतो. तर हे आता आपण 5 ते 10 मिनटं असंच भिजायला ठेवणार आहोत. अगदी फटाफट ते फुलून येतो. तर दुसरा प्रकार बनवण्यासाठी इथे मी 5 ते 6 चमच प्रीमिक्स घेतला आहे, त्याच्यामध्ये काही बर्फाचे तुकडे आणि आता आपण जे भिजत ठेवलं होतं सब्जा तो यामध्ये घालून घेणार आहोत. तर इथे मी 2 चमच सब्जा घालून घेते आहे. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा काहीच करायचं गरज नाही, कारण की आपण प्रीमिक्समध्ये सगळंच टाकलं आहे, त्यामुळे आपल्याला फक्त पाणी घालून हे सर्व करायचं आहे. अगदी काही सेकंदामध्येच आपला हा मस्त सरबत रेडी होतो. तर माझी ही आजची लिंबू प्रीमिक्सची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.